नमस्कार मैत्रिणींनो, आज मुलांना सुट्टी आहे, त्यानिमित्ताने idli sambar करणार आहे मी. त्यासाठी चटणीची तयारी करूया. अगोदर चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, थोडे शेंगदाणे, थोड्या डाळ्या, थोडंसं ओलं खोबरं पण होतं ते पण टाकलेलं आहे. दोन तीन तुकडे आल्याचे टाकले आहेत आणि दोन तीन लसणाच्या पाकळ्या, थोडा कढीपत्ता घालूया. कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि मीठ घालूया आपण. एक चमचा टाकला आहे आणि थोडं वरती अजून टाकू आणि थोडंसं दही घालूया. मिक्सरला बारीक करून घेऊया त्याला. छान बारीक झाली आहे. पातळ घट्ट तुमच्या आवडीनुसार करू शकता. आणि वरतून तडका टाकूया. जिरे मोहरी, थोडासा कढीपत्ता घातला आहे आणि थोडी पिट्टी साखर पण टाकली. सांबारची तयारी, डाळ पण झालेली आहे तयार आपली. सुट्टी असल्यामुळे लवकर लवकर आवरायची असतं. कढई गरम करून घेतली, तेल टाकलं आहे, जिरे मोहरी घातले, थोडा लसूण अद्रक, कढीपत्ता आणि कांदा घालूया. कांदा, टमाटर, लाल भोपळा, बटाटा, थोडीशी हिरवी मिरची पण घेतली आहे. सगळं टाकून परतून घेऊया. कांदा परतला की थोडीशी कोथिंबीर पण घातली आणि थोड्याशा सुक्या लाल मिरच्या घातल्या दोन तीन. थोडं टमाटर टाकून कांदा परतला आहे आपला, ते पण छान परतून घेऊया. टमाटर थोडा मऊ झाला की वरतून दुसरे साहित्य टाकूया आपण. लाल भोपळा आणि बटाट्याचे काप पण टाकले आहेत, ते पण परतून घेऊया. एक वाफ आणू त्याला, छान वाफ आली आहे. लाल भोपळा बटाटा पटकन मऊ होतो वाफ ती. थोडी हळद पण घातली, थोडा धना पावडर, थोडासा गरम मसाला घातला आहे, लाल तिखट तुमच्या आवडीनुसार करू टाकू शकता तुम्ही लाल तिखट, अगदी छोटे चमच आहे. आणि थोडासा कांदा लसूण मसाला पण घातला आहे त्यात. आणि आपला आवडीचा सुहानाचा सांबार मसाला घालूया. छान परतून घेऊया त्याला पण, मसाला मिक्स होईपर्यंत. छान मिक्स झाला आहे. आणि चिंच थोडासा घालूया, थोडा गूळ घालूया. छान परतून घेऊया.
छान परतलं आहे आणि डाळ जी बारीक शिजून घेतली होती त्याला फेटून घेतलेली आहे. छान डाळ पण शिजली आहे, एकजीव झाली आहे. पाणी घालूया, गरम करून घेतलं आहे पाणी मी. कधी पण गरम पाणी घालायचं, गरम पाणी मग उकळी पण पटकन येते आणि चव पण लागते. आवडीनुसार घट्ट पातळ करू शकता. थोडंसं मीठ, वरतून कोथिंबीर आणि अजून थोडासा सांबार मसाला घातला आहे. इडलीचं पीठ पण सकाळी भिजत घातले, डाळ तांदूळ रात्री बारीक करून घेतलं. बघा छान फुगलेलं आहे मस्त. त्याला आपण फेटून घेऊया. छान मस्त फुगलेलं आहे. मीठ घालूया आपण, छान फेटून घेऊया परत. छान झालं आहे. इडलीच्या प्लेटा घेतल्या आहेत, त्याला तेल लावून घेऊया. इडली पात्रीमध्ये पाणी टाकलं आहे थोडंसं गरम करण्यासाठी, उकळीपर्यंत पण तेल लावून घेऊया. सुट्टीचा दिवस, कामाचा लोड, त्यामुळे व्हिडिओ पण थोडासा लवकर लवकर करत आहे. छान असे छोटे छोटे टाकून घ्यायचं. तीन बसल्यात प्लेटा माझ्या. झाकण ठेवूया, वाफ आणून. सांबार उकळलेला आहे, इडली पण झाली आहे. मधोमध त्याला थोडासा चाकूच्या साहाय्याने टोचा मारून बघायचा, पटकन निघतोय. छान वाफले आहे बघा, एकदम सळकण निघत आहे, चिटकत पण नाही, काहीच नाही. बघा मग आजचं idli sambar तयार आहे. चटणी पण छान आहे, सांबार पण छान झालं आहे. करून बघा, कमेंटमध्ये सांगा कसं झालंय ते.